नमस्कार मित्रांनो, तब्बल 16 वर्ष एका लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या एका अभिनेत्याने आता सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता आणि कोणती आहे ती मालिका. मित्रांनो, सब टीव्ही वाहिनीवरील गेल्या कित्येक वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. कारण तब्बल 16 वर्ष या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या एका कलाकाराने आता या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. त्यामुळे तारक मेहताच्या चाहत्यांसाठी हा एक मोठा धक्काच आहे. तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेत बाल कलाकारांनी देखील प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेमध्ये गोलीची भूमिका साकारणारा अभिनेता कुश शहा याने मालिका सोडली असल्याची माहिती आता समोर आली आहे. कुशने त्याचे पुढील शिक्षण पूर्ण करण्यासाठी ही मालिका सोडल्याचं म्हटलं जात आहे. तर तुम्ही तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.